सरकार हे विषकन्येसारखं असतं असं वक्तव्य केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांनी केलंय. सरकारी अधिकाऱ्यांना कन्व्हिन्स करताना डोक्यावरील केस उडून जातात असंही त्यांनी म्हटलं. भंडाऱ्यामध्ये एका कार्यक्रमात ते बोलत होते. भंडारा ते पवनी हा रस्ता हा केवळ वनविभागाच्या जाचक अटींमुळे गेल्या बारा वर्षांपासून बंद पडलाय आणि या ठिकाणच्या नतद्रष्ट फॉरेस्ट अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करून त्यांना आत घाला असंही वक्तव्य Nitin Gadkari यांनी केलेलं आहे.
पवनी ते भंडारा रस्ताच त्यांनी बांधू दिला नाही बारा वर्ष. मी पैसे सँक्शन करून ठेवले. मधला रस्ता आता मी काही मंजूर केलेला आहे, तिथला रस्ता चांगला आंबोरापर्यंत, पण पुढे मात्र हे नतद्रष्ट फॉरेस्टचे जे अधिकारी आहेत, कलेक्टर साहेबांना माझी विनंती आहे, मी तंग झालो, आणि एस पी साहेबांना विनंती आहे, काही नवीन कलमं लावून आतमध्ये घालता आले तर घाला त्यांना. सरकार विषकन्येसारखं असतं. मी कुठलीही सरकारची मदत घेत नाही आणि सरकारच्या अधिकाऱ्याकडे जात नाही. हे बसलेले अधिकारी चांगले आहेत, पण बाकीचे आले की बंदच करतात आणि त्यांना कन्व्हिन्स करता करता तुमच्या आयुष्यातले केस उडून जातात.